आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व LPG gas ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व दुसरी चांगली व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील सर्व गॅस ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जर का तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर, जसे की भारत गॅस, HP gas किंवा इंडियन गॅस असेल तर तुम्हाला आता LPG gas कनेक्शनची KYC करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच eKYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. अन्यथा कायमचे गॅस अनुदान म्हणजे सबसिडी देखील बंद होण्याची शक्यता आहे व तसेच कनेक्शन देखील बंद होऊ शकते. अलीकडेच केंद्र सरकारच्या तेल आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने या संदर्भात आवश्यक निर्देश देखील जारी केलेले आहेत. यानुसार PMUY आणि सर्वसामान्य गॅस ग्राहकांना बायोमेट्रिक प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आलेले आहे. एक कुटुंब एक गॅस कनेक्शन या सरकारच्या धोरणानुसार गॅस कनेक्शन दिले जाते. सरकारकडून PMUY योजनेतील म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना प्रति गॅस सिलेंडर 300 रुपये सबसिडी दिली जाते, तर सर्वसामान्य गॅस ग्राहकांना एका सिलेंडर मागे फक्त 9 रुपये सबसिडी मिळते. त्यामुळे ग्राहकांची ओळख पटावी, खात्री व्हावी, तसेच सबसिडी एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त जोडणीवर म्हणजेच एकापेक्षा जास्त कनेक्शनवर जमा होऊ नये या हेतूने eKYC मोहीम राबवली जात आहे. तरी ज्या ज्या गॅस धारकांनी अद्याप देखील आपली eKYC केलेली नाही त्यांनी आपल्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन KYC करून घ्यावी. फिंगरप्रिंट अंगठ्याने बायोमेट्रिक eKYC केली जाईल. तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दर महिन्याला गॅस सबसिडीचा लाभ मिळू शकेल. आता LPG gas ग्राहकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. केंद्र सरकारने दिवाळीपूर्वी एक मोठी भेट दिली आहे. सर्वसामान्य जनतेच्या खिशावरील भार कमी करण्यासाठी सरकारने अलीकडेच GST मध्ये सुधारणा करण्याची घोषणा केली होती, जी 22 सप्टेंबर पासून लागू देखील करण्यात आली आहे. आता सरकारने देशातील महिलांना आणखी एक आनंदाची बातमी दिली आहे. केंद्र सरकार देशातील महिलांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे. त्यातील एक लोकप्रिय योजना म्हणजे PMUY प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. या योजनेमध्ये महिलांना मोफत गॅस कनेक्शन दिले जाते. आता या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत 25 लाख नवीन LPG gas connection देण्यात येणार आहेत. याबाबतची घोषणा केंद्र सरकारने अलीकडेच केली आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत सरकार दिवाळीमध्ये टप्प्याटप्प्याने 25 लाख नवीन मोफत म्हणजे फ्रीमध्ये LPG gas connection वाटप करणार आहे. यामुळे देशातील सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. नवीन 25 लाख कनेक्शन दिल्यानंतर देशातील उज्ज्वला योजना लाभार्थ्यांची एकूण संख्या 10.6 कोटी होईल, असे केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी सांगितले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.